मॅडम, उन्हाळ्यात फंगल इन्फेक्शनसाठी काय काय काळजी घ्यायला पाहिजे?
उन्हाळ्यामध्ये आपल्याला घाम खूप जास्त येते, त्यामुळे आपण जेव्हा बाहेरून घरी येतो तेव्हा आपण आंघोळ करायला पाहिजे. दिवसातून 2 टाईम आंघोळ करायला पाहिजे आणि उन्हाळ्यात टाईट जीन्स किंवा टाईट लेगिंग्स याचा वापर नाही करायचा. कॉटनचे म्हणजे सुती कपडे, लूज फिटिंग क्लोथ्स वापरायला पाहिजे. त्याचसोबत आपण आपले कपडे उन्हात वाळू घालायला पाहिजे. आपले अंतर्वस्त्रसुद्धा उन्हात वाळले पाहिजे. आपले सॉक्स आपण दररोज चेंज करायला पाहिजे, कारण ते पण घामाने पूर्ण भिजतात. तसंच आपण आपले डॉक्टरनी जे ट्रीटमेंट दिली आहे ते ट्रीटमेंट जोपर्यंत डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत आपण ते ट्रीटमेंट अर्ध्यात बंद नाही करायला पाहिजे. पूर्ण रेग्युलर कोर्स करायला पाहिजे. हे कोर्स 2 ते 3 महिने किंवा त्याच्यापेक्षा जास्तही चालू शकते. शुगरच्या पेशंट्सना हे जास्त दिवस कोर्स चालतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही क्रीम्स मेडिकलमध्ये मिळतात जे की पेशंट मनाने लावतात. असे क्रीम्स लावल्यानंतर खाज तर कमी होते, परंतु जंतू जात नाहीत किंवा जंतू जास्त वाढतात. तर असे क्रीम्स चुकूनही नाही लावायचे आणि आपल्या डॉक्टरांचा, डर्मॅटॉलॉजिस्टचा संपर्क साधूनच हे ट्रीटमेंट पूर्ण घ्यायला पाहिजे.
Thank you.